नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
सामाजिक परिस्थिती निर्माण झाली अशा वेळेला शाहू फुले आंबेडकर यांचा विचार घेऊन लक्ष्मण कांबळे यांनी एक वेगळा आदर्श आपल्या कामातून आणि विचारातून निर्माण केलाय. त्यांची कुन्नूर ग्रामपंचायतीच्या सरपंचपदी झालेली निवड आणि सोसायटीच्या संचालकपदी झालेली निवड ही त्यांनी प्रामाणिकपणानं केलेल्या समाजसेवेची पोहोचपावती आहे. त्यामुळे तरुणांना सामाजिक कार्य करताना त्यांच्याकडून बळ आणि प्रेरणा मिळेल असे गौरव उद्गार लक्ष्मण कांबळे यांच्या सत्कार समारंभात बोलताना निपाणी परिसरातील परिवर्तन चळवळीतील ज्येष्ठ कार्यकर्ते, वक्ते, साहित्यिक प्राध्यापक अजित सगरे यांनी काढलं. त्यांना कुन्नूर ग्रामपंचायत एक आदर्श ग्रामपंचायत करतील अशी अपेक्षा व्यक्त करून त्यांच्या कार्याचं कौतुक केलंय. पुढील कार्याला शुभेच्छाही दिल्या. यावेळी परिसरातील ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते अनिल हेगडे यांनी लक्ष्मण कांबळे यांचा परिचय करून दिला. तर वैभव गौरव फाउंडेशन चिखलवाळ या संस्थेचे संस्थापक पत्रकार आणि सामाजिक कार्यकर्ते सुशील कांबळे यांनी फाउंडेशनतर्फे कांबळे यांचा सत्कार करून त्यांच्या कार्याचं कौतुक केलंय. पुढील काळात त्यांना असं काम करण्यासाठी शाहू फुले आंबेडकर यांचा विचार तळागाळात राबवण्यासाठी शुभेच्छा दिल्या. युवा कार्यकर्ते सुनील हेगडे यांनी लक्ष्मण कांबळे यांच्या कार्याचा आढावा घेतला. तर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी कुन्नूरमधील ज्येष्ठ नागरिक ऐनुद्दीन मुजावर हाजी साहेब उपस्थित होते. माजी ग्रामपंचायत सदस्य सचिन मोहिते भोज यांनी प्रास्ताविक केले. स्वागत दीपक कवाळे यांनी केलं. या प्रसंगी वैभव गौरव फाउंडेशनच्या अध्यक्ष चंदा कांबळे यांनी सूत्रसंचालन केलं. या प्रसंगी सुवर्णा कुरी, मंगल सगरे, मनोज कुरी, लक्ष्मी कुरी, अकबर मुल्ला, मधु चव्हाण, दमयंती चव्हाण, विनोद वडर, बाबासाहेब मगदूम, विश्वजित मगदूम यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते. आभार सुवर्णा कुरी यांनी मानले. एसबी न्यूजसाठी निपाणीहून मुख्य संपादक शिवाजी भोरे.
तुमच्या गावाला येऊन तुमचा सन्मान करायची तीव्र इच्छा असताना सुद्धा येऊ शकलो नाही, पण तुमची इलेक्शन लागल्यापासून ते विजयाची बातमी कळेपर्यंत सातत्यानं अनिलच्या संपर्कात होतो, डे बाय डे घडामोडी विचारून घेत होतो आणि माझी जी काही माणसं आहेत ते अनिलला पण माहिती होतं आणि तुम्हाला पण येतं, त्यांच्याकडनं मी रिपोर्ट घेत होतो की कोण कुठं खडा टाकायला आहे, कोण काय करायला आहे, कुठल्या पार्टीचं काय नेता काय करायला आहे, अशा सगळ्या एका म्हणजे थोडक्यात हेरगिरी केल्यासारखं म्हणा त्यांनी ती केली मी आणि मला जो अपेक्षित रिझल्ट होता तो मिळाला. तर आता सगळ्यात प्रश्न महत्त्वाचा असा आहे की हा मी अतिशय घरगुती स्वरूपात केलेला आहे कार्यक्रम. तेव्हा माणूस ज्यावेळेला एखाद्या निवडणुकीमध्ये विजयी होतो किंवा एखादं पद त्याला मिळतं तर पद कधी मोठं होतं तर ज्या विचारानं ती व्यक्ती, आता तुमच्या नावातच लक्ष्मण हा शब्द आणि धार्मिक वातावरणामध्ये असेल किंवा अन्य कुठल्या वातावरणामध्ये असेल त्याच्याशी माझा काही त्या भूमिकेतनं मी बघत नाही, पण लक्ष्मण ही जी व्यक्तिरेखा आहे महाभारतातली, रामायणातली सॉरी, तर ती व्यक्तिरेखा ज्यावेळेला मी नरहर कुरुंदकरांच्या बरोबर काम करत त्यावेळेला बघितलं, शरद पाटलांच्या बरोबर भूमिकेतनं ऐकायला मिळालं, म्हणजे महाराष्ट्रातल्या आणि जागतिक नेत्यांच्या वैचारिक भूमिकेतून मला जी लक्ष्मणाची भूमिका कळली, त्यामध्ये मला असं आढळून आलं की रामापेक्षा श्रेष्ठ होता लक्ष्मण. म्हणजे तुमचं नाव आहे म्हणून सांगावलं अशातला भाग नाही. याचं कारण का, राम वीर पुरुष होता त्याच्याबद्दल शंकाच नाही, क्षत्रिय परंपरा, परंतु स्वतःची पत्नीने स्वतःचं घरदार बाजूला ठेवून वनवासात आपल्या भावाबरोबर राहायचं. आणि ती जी परंपरा आहे की भरतानं राज्य दिलं असताना म्हणजे त्याच्या आईनं कूटकारस्थान केली, भावकी केली, सगळं कारस्थान केली आणि आपल्या मुलाला बसवली, काय केलं, परंतु त्यांना सुद्धा पादुका ठेवल्या सिंहासनावर, पण बसला नाही. म्हणजे याचा अर्थ असा आहे की लक्ष्मणानं जी एक रेषा मारली होती ती ओलांडल्यावर सीतेवर अन्याय झाला. म्हणजे रेषा खरी की खोटी, लक्ष्मण खरा की खोटा, हे सगळे प्रश्न जरी बाजूला ठेवले तरी यातलं सत्य काय आहे? यातलं सत्य तत्व एकच आहे की माणूस म्हणून जन्माला आल्यानंतर मी ज्या घरात जन्माला आलोय, ज्या कुळात जन्माला आलोय, त्याचं मी काहीतरी देणं लागतो आणि त्या देण्याचं ओझं आयुष्यात कधी उचलता येईल. तीन ऋण साहेब अशी आहेत की मातृऋण, पितृऋण आणि देशऋण हे फेडता येत नसतं, ते आजन्म खांद्यावरून वाहून न्यायचं असतं. आणि म्हणून या ठिकाणी मी एवढंच म्हणेन की तुमच्या जीवनात अनेक उलथापालथी झाल्या, वाईटातले विविध दिवस आले, ते आता का मी इथं फोड करून सांगत, ते आपण खाजगी चर्चेचा विषय आणि तुम्ही एकदा मी ते सगळं सांगतो डिटेल. म्हणजे इतकी वाईट परिस्थिती होती तुमची एका की मी त्यातला एक सांगेन की अंगावरच्या वस्त्राची सुद्धा अडचण होती, अशा परिस्थितीतनं तुमच्या घराण्यानं एक संयम राखत.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एस बी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.